पालकमंत्री हसन मुश्रीफ केवळ भूलथापा मारून जनतेला खोटी आमिषं दाखवत आहेत. जे लोक त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाहीत त्यांना शासकीय योजनेचे लाभ बंद करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. ही लोकशाहीची थट्टाच आहे. पालकमंत्र्यांच्या दडपशाही आणि झुंडशाहीमुळे भारताचं संविधान धोक्यात आलंय. पालकमंत्र्यांच्या भूलथापा, आमिष आणि दडपशाहीला बळी पडू नका असं आवाहन पंचायत समितीचे माजी सभापती दत्तोपंत वालावलकर यांनी केलं. तमनाकवाडा इथं झालेल्या सभेत ते बोलत होते. कागल तालुक्यातील तमनाकवाडा इथं महाविकास आघाडीचे उमेदवार समरजित सिंह घाटगे यांच्या प्रचारासाठी सभा झाली. अध्यक्षस्थानी माजी सरपंच दत्ता चव्हाण होते. दत्तोपंत वालावलकर म्हणाले, पालकमंत्री मुश्रीफ जाणीवपूर्वक शासकीय योजनेतील लाभार्थ्यांना वेठीस धरतायत. गेल्या पंचवीस वर्षांपासून पालकमंत्र्यांच्या जोखडात अडकलेल्या समाजाला मुक्त करण्यासाठी समरजित सिंह घाटगे यांना निवडून देणं गरजेचं आहे असं सांगितलं. यावेळी समरजित सिंह घाटगे यांनीही आपली भूमिका मांडली. पालकमंत्री महोदय Kolhapur आत अकराशे बेडचं हॉस्पिटल उभं करण्यासाठी प्रयत्न करतायत, मग गेल्या पंचवीस वर्षात कागल मतदारसंघातील जनतेच्या आरोग्य सुविधांसाठी पाचशे बेड्सचं हॉस्पिटल का उभं केलं नाही असा त्यांनी सवाल उपस्थित केला. केवळ कंत्राटदारांचं हित जोपासणं एवढाच त्यांचा अजेंडा आहे, त्यामुळे जनतेनं आता सावध होण्याची गरज आहे. एक वेळ आमदारकीची संधी द्या, निस्वार्थी भावनेनं काम कसं करता येतं हे दाखवून देऊ असंही घाटगे म्हणाले. यावेळी दिलीप तिप्पे यांचंही भाषण झालं. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकू लागल्यानं आता वेगवेगळी षडयंत्र रचली जात आहेत. आता मागच्या दारानं भांडी वाटपाचा फंडा विरोधकांनी सुरू केलाय. त्यातून लोकशाही धोक्यात आली असून अशा समाजविघातक प्रवृत्तीला मतदानाच्या माध्यमातून धडा शिकवूया असं तिप्पे म्हणाले. यावेळी सागर कोंडेकर, दत्ता चव्हाण, सुरेश चौगले, अण्णाप्पा तिप्पे, जयदेव चौगले यांनी मनोगतं व्यक्त केली. सभेला मोहन मोरे, भिकाजी तिप्पे, आप्पासाहेब तिप्पे, संजय बरकाळे, धोंडीबा तिप्पे, रोहन चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते, महिला, युवक उपस्थित होते.